श्री स्वामी समर्थ. नवरात्रीच्या 9 दिवसात काय करावे आणि काय करू नये, सर्व स्त्री पुरुषांनी 41 नियम लक्षात ठेवा. 3 ऑक्टोबरला घटस्थापना आहे. जेव्हा आपल्या घरात घटस्थापना होते तेव्हा कोणते नियम पाळावेत हे आपण पाहणार आहोत. नवरात्रीच्या दिवशी कलश स्थापना केल्याने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. याद्वारे देवी दुर्गेची कृपा तुमच्यावर राहते आणि तुम्हाला शुभ फळ मिळतात. शास्त्रानुसार सकाळी घटस्थापना आणि देवी पूजन करण्याची परंपरा आहे. मात्र यात चित्रा नक्षत्र आणि वैधृती योग निषिद्ध मानले जातात. 1. पहिल्या दिवशी प्रतिपदा, तिथे कलश प्रतिष्ठापना मुहूर्ताच्या वेळेस आणि विधीनुसार करावे. 2. दिवसातून दोनदा कलशासमोर तुपाचा दिवा लावावा. आरती दोन्ही वेळा करावे. सकाळ संध्याकाळी न चुकता आरती करावी. घरातल्या सर्वांनी एकत्र येऊन घंटानाद करत देवीच्या आरती कराव्यात. 4. माता दुर्गेला लाल रंग खूप प्रिय आहे. लाल रंग समृद्धी, नशीब, शक्ती आणि प्रेमाचं प्रतीक मानले जाते. नवरात्री दरम्यान माता दुर्गेला लाल फुले अर्पण करावीत आणि लाल रंगाची चुंदरी किंवा कपडे देखील अर्पण करावे. 5. दुर्गा सप्तशतीचे पठण करा. माता दुर्गेचे मंत्र आणि स्तोत्रे जपा. दररोज सकाळी किंवा संध्याकाळी किंवा दिवसातून एकदा तरी दुर्गा स्तोत्राचे पठण करा. यामुळे पूजेचे पूर्ण फळ मिळते. 6. नवरात्रीमध्ये माता दुर्गेच्या विविध रूपांची मनोभावे पूजा करावी. माता दुर्गेला दररोज नवीन ताजी फुले, फळे आणि मिठाई अर्पण करावी. 7. जर तुम्हाला उपवास करायचा असेल तर उपवास करा आणि धार्मिक विधी देखील पाळा. फक्त सात्विक अन्न खा आणि आत्मसंयम ठेवा. कुणाचाही राग राग करू नका. कुणाचाही कटुवचनांनी निंदा नालस्की करू नका. काय होतं की आपण उपवास तर करत असतो, पण या सर्व गोष्टी केल्यामुळे आपल्याला उपवास केल्याचे पूर्ण फळ मिळत नाही. 8. नवरात्रीत दररोज दुर्गा मातेच्या मंत्राचा जप करावा आणि ध्यान करावे. यामुळे मनशांती आणि एकाग्रता वाढते, तसेच कुटुंबात आनंद कायम राहतो. 9. नवरात्रीच्या दरम्यान सर्व पवित्र वातावरण असते, म्हणून आध्यात्मिक प्रबोधन आणि तपस्या यामुळे आत्मशुद्धी होते. हा सर्वोत्तम काळ मानला जातो. तसेच या दिवसात चोहीकडे सर्व शुद्ध वातावरण आणि पवित्रता जास्त असते, कारण आई भगवतीची स्थापना प्रत्येकाच्या घरामध्ये झालेली असते.
10. नवरात्रीच्या दिवसांमध्ये गरजूंना दान करणे शुभ मानले जाते. हे अत्यंत पुण्यपूर्ण काम मानले जाते आणि जर ते केले तर त्याचे शुभफळ मिळते. 11. नवरात्रीच्या काळात दुर्गा सप्तशतीच्या ग्रंथाचे पठण करणेही शुभ मानले जाते. हा सुद्धा एक अतिशय पवित्र ग्रंथ मानला जातो. हे ग्रंथ वाचणे जर शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवर हा ग्रंथ लावून वाचू शकता. असे केले तरीसुद्धा आपल्याला वाचण्याचे फळ मिळते, कारण याच्यातले उच्चार जर करणे शक्य होत नसेल तर मोबाईलवर लावून मोबाईलबरोबर आपण हे वाचन करू शकतो. दुर्गा सप्तशतीचे पठण हे नवरात्रमधील अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. आवर्जून करावी. वर्षातून 2 वेळा ही सेवा करण्याचे आपल्याला भाग्य लागतं, ते म्हणजे चैत्र नवरात्री आणि शारदीय नवरात्री. या दिवसांमध्ये या ग्रंथाचे पठण केल्याने अनन्यसाधारण पुण्याचे प्राप्ती होते. 12. पवित्र सण आहे म्हणून स्वच्छतेला प्राधान्य दिले पाहिजे. विशेषतः या काळात दररोज आंघोळ करा, स्वच्छ धुतलेले कपडे घाला आणि प्रार्थना स्थळ देखील स्वच्छ करा. यामुळे आपल्या आजूबाजूचा परिसर स्वच्छ आणि प्रसन्न राहतो. यामुळे आपले मन देखील प्रसन्न राहते. नवरात्रीच्या दिवसात काय करू नये तर 13. जर कलशाच्या आधी अखंड ज्योती प्रज्वलित केली असेल तर ती विझू नका. ती विझणार नाही याची खबरदारी घ्या. आणि जर चुकून वात विझली तरी अशुभ किंवा चुकीचे काहीतरी घडणार असा त्याचा अर्थ मुळीच घेऊ नका, कारण नैसर्गिकरित्या चुकून असं होऊ शकतं. त्यामुळे त्याचे चुकीचे अर्थ काढू नयेत. आपण चित्रपटांमध्ये, टीव्हीमध्ये पाहतो त्यावेळेस असे चित्रीकरण केलेलं असतं की आपली मानसिक भावनाही तशीच होऊन जाते आणि त्या सगळ्या गोष्टी आपण आपल्याशी जोडत जातो. त्यामुळे आपल्याला तसे वाटतं. वात विझणे किंवा दिवा विझणे आपल्याच निष्काळजीपणामुळे होऊ शकतं. विझणार नाही याची काळजी घेणे आपल्या हातात आहे. 14. नवरात्रीत संध्याकाळी घर बंद ठेवू नका, कारण त्यावेळी माता घरात येते. 15. नवरात्रीच्या 9 दिवसात चुकूनही मांसाहार किंवा मद्यपान करू नका. 16. व्रत ठेवणाऱ्यांनी दाढी, मिशा आणि केस नाही कापायला पाहिजे. 17. 9 दिवसांपर्यंत नख कापणे देखील वर्जित आहे. 18. जर अखंड ज्योती लावली असेल तर या दिवसांमध्ये घराला रिकामे सोडून जाऊ नये. 19.
खाण्यात कांदे, लसूण आणि नॉनव्हेज खाणे टाळावे. 20. व्रत ठेवणाऱ्यांनी 9 दिवस लिंबू नाही कापायला पाहिजे. 21. आपण उपवास पकडला असाल तर पूर्णपणे उपाशी राहू नये. फास्ट फ्रेंडली उपवास करावेत. जे पदार्थ उपवासासाठी चालतात ते नक्कीच खावेत. पूर्णपणे उपाशी राहिल्याने आरोग्य बिघडण्याची देखील शक्यता असते, त्यामुळे पूर्णपणे उपाशी राहू नये. 22. उपवास केला किंवा नाही केला तरी मांसाहार करू नका आणि मादक पेय घेऊ नका. तामसिक पदार्थ खाऊ नका. कांदा, लसूण अशा गोष्टी आहारातून वर्ज्य कराव्यात. 23. नवरात्री दरम्यान दाढी करू नका, केस कापू नका, नखे कापू नका, कोणाबद्दल कठोर वागू नका, राग टाळा. ध्यानाने स्वतःला आनंदी ठेवा. घर आनंदी कसे राहील याकडे लक्ष द्या, कारण प्रसन्न आणि फुललेले घर माता भगवतीला आवडते आणि तीही आपल्या घरामध्ये प्रसन्न राहते. साहजिकच आपल्या घरामध्ये एक वेगळी ऊर्जा असते. 24. नवरात्री दरम्यान उपवास न ठेवणाऱ्या व्यक्तीने देखील लसूण, कांदा, मांस याचे सेवन करू नये. शक्य झालं तर या नियमांचे पालन अवश्य करा. तुम्ही जर दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पठण करणार आहात आणि तुम्ही उपवास पकडलेला नाही तरीसुद्धा तुम्ही कांदा लसूण खाऊ नये. 25. जर तुमच्या घरात कलश स्थापना, अखंड ज्योती असते तर देवीचे जागरण ठेवलं जातं तर घर कधीही रिकामं सोडू नये. नेहमी घरात कोणी ना कोणी असावं. घराला अगदीच कुलूप लावून, दरवाजा लावून सर्वजण घरातील कुठेच जाऊ नये. आपल्या घरामध्ये घटस्थापना झाली आहे याचे भान ठेवून कोणीतरी एक व्यक्तीने घरी अवश्य थांबावे. 26. काळ्या रंगाचे कपडे घालून देवी दुर्गाची पूजा अर्चना करू नये. त्याऐवजी लाल, पिवळ्या रंगाचे कपडे घाला. हिरव्या निळ्या रंगाचे कपडे घालू शकता. देवीच्या पूजेमध्ये काळा रंग वर्ज्य आहे. हल्ली नवरात्रमध्ये आवर्जून जो रंग देवीसाठी आहे त्या रंगाचे कपडे घातले जातात. हे लोक आवडीने अशा गोष्टींचे पालन करत असतात. 27. उपवास ठेवणाऱ्यांनी चप्पल, बूट आणि बेल्टचा वापरही करू नये. या दिवसांमध्ये चामड्याने बनवलेल्या वस्तूंचा वापर करायचा नसतो, त्यामुळे चप्पल, बूट, बेल्ट या गोष्टींचा वापर मुख्यतः टाळला जातो. या दरम्यान ब्रह्मचर्य देखील पालन करणे आवश्यक आहे. 28. विष्णू पुराणानुसार उपवास ठेवणाऱ्या व्यक्तीने नवरात्री स्थापनेच्या दिवशी फळ खावेत. या नवरात्रीच्या उपवासाच्या दरम्यान 9 दिवसांपर्यंत धान्य आणि मिठाचे सेवन करू नये. तुम्ही उपवासामध्ये शिंगाड्याचे पीठ, भगर, भगरीचे पीठ, साबुदाण्याचे पीठ, राजगिरा, फळ, भेंडी, सेंधा मीठ, बटाटा, मेवा, शेंगदाणे याचे सेवन करू शकता. 29. उपवास ठेवणाऱ्या व्यक्तीने दुर्गा चालिसा किंवा दुर्गा सप्तशतीचा पठण करताना कोणाशीही बोलू नये. असे केल्यास पूजा अपूर्ण मानली जाते. स्तोत्राचे मंत्राचे पठण करताना शक्यतो मौन बाळगणे गरजेचे आहे. यामुळे आपले मन पूर्णपणे पूजेमध्ये व्यस्त असते. आपल्याला आपले मन इतर चर्चांमध्ये किंवा इतर विषयांमध्ये गुंतलेले नसावे. मन लावून भक्तिभावाने पूजा करावी. तीच पूजा माता भगवतीलाही आवडते. घरातील वडीलधाऱ्या व्यक्तींचा अपमान करू नये. 30. शांत घरात वर्षभर आनंद आणि समृद्धी नांदते. तुमच्या घरी नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये कोणत्याही प्रकारचे वाद, मतभेद किंवा मारामारी टाळा. घरातील वातावरण प्रसन्न कसे राहील याकडे आवर्जून लक्ष द्या, कारण माता लक्ष्मीची स्थापना आपल्या घरामध्ये झालेली असते आणि तिलाही प्रसन्न वाटेल अशा रीतीने आपल्या घरामध्ये वातावरण राहिले पाहिजे. घरातील स्त्रियांचा आदर करा. घरातील स्त्रियांना देखील दुःख पोहोचणार नाही याची काळजी घ्या, कारण घरामध्ये स्त्रीरूपी माता भगवती असते. 31. पूजा करताना नियमांचे पालन करावे. नवरात्रीच्या काळात सकाळी उठणे आणि दुर्गा देवीची मनोभावे पूजा करावी. 32. नवरात्रीत पूजा करताना काळे कपडे घालू नका. 33. नवरात्रीत मंगळवारी एक संपूर्ण पान घेऊन त्यावर लवंग आणि वेलायची ठेवा. त्याचा विडा तयार करा. हनुमान मंदिरात जाऊन हा विडा अर्पित करा. कर्जापासून मुक्तीसाठी हा सर्वात अचूक उपाय आहे. 34. विड्याच्या पानावर 2 लवंगा ठेवून दोन्ही हाताने पाण्यात प्रवाहित करावे. अपुरी इच्छा पूर्ण होईल. 35. विड्याच्या पानाच्या गुळगुळीत बाजूला शेंदुराने श्रीराम लिहा आणि नवरात्रीमध्ये येणाऱ्या मंगळवारी हनुमानाला अर्पित करा. हे पान हनुमानाच्या पायाशी ठेवू नये, कारण हनुमान प्रभू श्रीरामांचे भक्त आहे. म्हणून पान केवळ त्यांच्या समोर ठेवावं किंवा आशीर्वाद मुद्रा असलेल्या हातावर चिटकावे. या उपायाने जीवनात सुख, शांती आणि समृद्धी येईल.
36. जर इच्छित प्रगती होण्यात अडथळे निर्माण होत असेल तर एका पानावर दोन्ही बाजूला मोहरीचं तेल लावून हे पान नवरात्रीत दुर्गा देवीला अर्पित करावं. नंतर हे पान स्वतःजवळ ठेवून झोपावं. दुसऱ्या दिवशी सकाळी उठून विड्याचं पान एखाद्या दुर्गा देवीच्या मंदिराच्या मागील बाजूला ठेवून द्यावं. हे पान फेकू नये. हा उपायाने प्रगतीचा रस्ता मोकळा होईल. 37. व्यवसायात मंदी जाणवत असल्यास नवरात्रीत 9 दिवस नियमाने एका निर्धारित वेळेवर विड्याचं पान दुर्गादेवी मंदिरात जाऊन अर्पित करावं. यासाठी एक निश्चित वेळ निर्धारित करून घ्या. 38. आपली आकर्षण शक्ती आणि प्रभाव वाढवण्यासाठी 9 दिवस सकाळी 4 ते 6 या दरम्यान देवी भुवनेश्वरी आणि सौभाग्यसुंदरी देवीचं ध्यान करून विड्याचं पानाचे मूळ घासून त्याने तिलक करावं. अशाने आपल्या गोष्टीचं महत्त्व वाढेल, तसेच सुंदरता आणि आकर्षण देखील वाढेल. 39. दारिद्र्य आणि आर्थिक समस्यांना सामोरे जात असल्यास नवरात्रीच्या सुरुवातीच्या 5 दिवस एका विड्याच्या पानावर व्रीम लिहून दुर्गा देवीला अर्पित करा आणि महानवमीनंतर ते 5 विड्याचे पान पैसे ठेवत असलेल्या जागेवर ठेवा. हा उपाय निश्चित आपल्या आर्थिक समृद्धी सदृढ करेल. 40. घरात नकारात्मक ऊर्जेचा वास असल्यास घरातील शांती प्रभावित होते. तर नवरात्रीत 9 दिवस विड्याच्या पानावर केशर ठेवून दुर्गा स्तोत्र आणि दुर्गा नामावली पाठ करा. याने घरातील नकारात्मक ऊर्जा नाहीशी होईल. नवरात्रीपासून घरातून निघून जाताना दुर्गा चालिसा पाठ करा. तर मंगळवार आणि रविवार कुटुंबाच्या सदस्यांसमोर विड्याचं सेवन करा. 41. संतान प्राप्तीची इच्छा असल्यास नवरात्रीच्या 5व्या दिवशी स्कंदमाता देवीला 9 विडे अर्पित करा आणि 9 संतान असलेल्या सवाष्णींना सौभाग्याचा वस्तू भेट द्या. श्री स्वामी समर्थ.